की सगळे गोरं ढोरं आहेत, आम्ही काय वाटेल तशी यांना हाकलो तसे रा- जातील. नाहीये मोदीजी, तुम्ही बैल बघितला पण बैलाची शिंग नाही पाहिली अजून. आणि महाराष्ट्राचा जो खाक्या आहे ते आला अंगावर तर घेतलं शिंगावर. आता महाराष्ट्र सज्ज आहे, तुम्हाला शिंगावरती घेतल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीने यांचं सरकार चाललेलं आहे, आमच्यावरती आरोप करतात घराणेशाही घराणेशाही. मग मी जे बोलतोय हे तुम्हाला पटते की नाही सांगा तुम्ही. आहे मी घराणेशाही मधला आहेच ना, माझे आई वडील. अरे तुम्हाला माझ्या वडिलांचा फोटो चोरावा लागतो, ते माझे वडील आहेत ह्याचा मला अभिमान नसावा? म्हणजे आज त्यांना कळलेलं आहे की तुम्ही शिवसेना चोरण्याचा प्रयत्न केलात पण मोदींच्या चेहऱ्यावरती मत मागू शकत नाही. जो गेल्या वेळेचा इथला गद्दार आपण निवडून दिला तर माझी चूक झाली ती, मीच उमेदवारी दिली. आणि उमेदवारी दिल्यानंतर तुम्ही आत्ता जसे पिसाटून उठलेला आहात तसे उठलात आणि दिलं त्याला निवडून. तुमची चूक नाही, माझी चूक आहे. पण हा गद्दार तिकडे गेला तेव्हा मला काय सांगत होते, हे म्हणे मोदींचा फोटो लावला म्हणून हे निवडून निवडून आले. मग आता बाळासाहेबांचा फोटो का लावतोय? आणि जर मोदींचा फोटो लावून गेल्या वेळेला निवडून आलेला गद्दार या वेळेला का बदललात? या वेळेला सुद्धा मोदींच्या बरोबरीने गद्दारांच्या बाजूला मोदींचा फोटो लावून बघायचं होतं ना, लोक निवडून देतात का? पण मोदींचं नाव चालत नाहीये, मोदींचं नाव महाराष्ट्रामध्ये चालत नाही. शहांचा तर पत्ताच नाहीये कुठे. त्या शहांचा आणि महाराष्ट्राचा काडीचा संबंध नाहीये. उगाच आपले टिकोजीराव इकडे येऊन फडा करतात आणि मणिपूरमध्ये जाऊन शेपट्या घालतात. हे आमचे गृहमंत्री तिकडे चीन लडाख मध्ये घुसतोय, तिकडे काय बोलत नाही, पण इकडे येऊन मोठमोठ्या फुशारक्या मारतात, बघा आम्ही काय केलं. काय केलं तुम्ही? मणिपूरच्या स्त्रियांची तुम्ही आबरू वाचवू शकलात? ज्या माझ्या देशाला कुस्तीमध्ये पदकं मिळवून देणाऱ्या कुस्तीपटू त्या तिकडे बसल्या होत्या, त्यांच्याकडे जायला मोदीजींना वेळ नाही, पण समुद्राच्या तळाशी जाऊन सगळा देखावा करायला वेळ आहे. अरे गेला असता दोन मिनिटं त्या महिलांना भेटला असतात, ऐकून घेतलं असतात. गेला असतात दोन मिनिटं आणि त्या शेतकऱ्यांना भेटला असतात. गेला असतात दोन मिनिटं आणि मणिपूरमध्ये जाऊन त्या महिलांशी बोलला असतात. ते नाही, कारण आगडोंब उसळलेला आहे. आगडोंब, हा आगडोंब आता मोदीजी तुम्हाला थांबवता येऊ शकणार नाहीये.